हॅलो, नमस्ते. तर चला, आज आहे ना मी वरण भात, म्हणजे एकटीच होते म्हणून वरण भात बनवत होते. तर ते छोटं कुकर दिसते ना, त्याच्यामध्ये मी डाळ शिजवली. मला वरती तिथं 2-3 कुकर आहेत, पण ते सध्या खराब झालेले आहेत. <clears throat> तर ह्या छोट्या कुकरमध्येच मी डाळ शिजवली आणि ती थोडी उतू पण गेली आता, पूर्ण ते शेगडीच खराब झाली आहे. तर म्हणलं म्हणजे त्याच्यावर उतू गेलं, पिवळे डाग वगैरे झाले, घासून टाकल. आणि थोडेसे भांडे होते ते पण घासले मी. आणि त्याच्यानंतर मग इकडं डाळ शिजून झाली, तर मग तिकडं भातमध्ये ठेवला आहे शिजायला. आणि हे वरचं सेल्फ आहे ना, त्याच्यावरती मला म्हणजे त्या कडाप्यावरती मला काय ठेवते कळत नव्हतं, म्हणून मी ते शोधत होते. आणि मला इथं थोडं चेंज पण करायचं होतं. तर ही चटणीची बरणी आहे, तर मग ती पण तिथं बरोबर नव्हती वाटत, म्हणून इकडं ठेवू का तिकडं असं कळना, म्हणून मी ती खाली ठेवून दिली. आणि पिंप वगैरे ते घासून माझं सगळं आवरलं होतं, पण आता इथलं सगळं आवरून आहे ना मला हे सगळं धुवून धावून घ्यायचं आहे. आणि पण मध्येच म्हटलं नाही का, हे आवरता आवरता आहे ना <clears throat> म्हणजे काढावं एक व्हिडिओ नाही का टाकण्यासाठी, म्हणून मी काढला. तर मी स्वतः पण माझं काही आवरलं नाही, मी गाऊनवरतीच आहे. <laughs> ती बाई कशी फोल्ड केली मी, म्हणजे ते लाँग बाई म्हणजे नाही का तसा गाऊन येतो ड्रेससारखा, म्हणजे मी ते सध्या तसेच वापरते 2-3. आणि केस पण म्हणजे विंचरलेले नाही आहे, तर व्यवस्थित काय आवरलंच नव्हतं खरं तर. आणि म्हणलं व्हिडिओ काढायचा आज नक्की, म्हणून काढला. तर मग आता तिथं पुसून, म्हणजे आधीच पुसून घेतलेलं होतं थोडं, काही एवढं खराब नव्हतं. सहज एक फडकं फिरवलं आणि ह्या काचेच्या वाट्या आता बघत होते तिथं कशा ठेवायच्या. तर जिकडं मी लांब कॅमेरा ठेवला आहे, तिथं जिथं कॅमेरा ठेवला आहे ना तिथंच एक प्लांट म्हणजे मी मम्मीकडून घेऊन आले तिकडं, तिच्या तिकडंच ते मी 2-3 दिवसापूर्वी त्या एका हे आईस्क्रीमचा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये लावला होता. मी तेच सांगत होते, म्हणजे मी बोलले पण आहे व्हिडिओमध्ये, पण काय झालं आहे आवाज बाहेरचा खूप येतो ना, त्याच्यामुळे मी ते म्यूट केलं. तर हे बघा असं आहे, किती सुंदर दिसतंय ना ते. तर फक्त आहे ना मी तिथं ठेवल्याच्या नंतर बघत होते कॅमेऱ्यामध्ये जाऊन कसं दिसतंय, तर ते काय बरोबर नाही वाटाना, मग मला काय करावं ते कळेना, म्हणून मी परत येऊन इकडं बघितलं तर म्हटलं कॅमेऱ्यात तर काय बरोबर नाही दिसत आहे. मग मी काय केलं, त्याचं जे वरती जे हे असतं ना प्लास्टिक, ते मी म्हटलं कट करेन असं वाटलं मला, ते काढावं नखाने, मी काढायचा प्रयत्न केला, ते आधी ते नाही निघलं. तर मग म्हटलं आता ते नाही चांगलं वाटत. नंतर मी ह्या ग्लासचा विचार करत होते, म्हणजे मी तुम्हाला दाखवला, छान वाटतोय ना तो ग्लास, की ते याच्यात लावावं. पण नंतर मग मग असं लक्षात आलं की नाही का ते काचेचं आहे, आर्यनकडून पडू शकतं किंवा तो काय हात लावू शकतो, पटून जाईन, म्हणून म्हटलं जाऊ दे. तर मध्ये मध्ये ते भात पण हलवत होते नाही का, म्हटलं शिजला आहे की नाही. तर मग हे आता चाकूनेच कट करेन असंच विचार चालला होता, तर तसंच केलं मी, ते चाकूने ना असं कट दिला आणि ते काढून घेतलं आणि म्हणजे नाही का ते छान वाटतं. आणि त्याला आहे ना नंतर पुढे ते आता व्हाईट ते काढून घेतल्याच्यानंतर ते व्हाईटच दिसणार, तर म्हटलं मग त्याला पुढं चालवून कधी बघल तसं त्याला त्या डब्बीवर कलर दिसतो का नाही काय माहिती. नंतर म्हटलं नाही का असं थंबनेल ठेवावं की नाही का असं, पण हातात चाकू आता लक्षातच नाही आलं, लोकं म्हणते चाकूने काय करते म्हणून मी ते. आणि नंतर मग काढलं मी ते, खूप सुंदर दिसत होतं, भारी दिसत होतं.
तर असे खूप लावू शकतो आपण, जे आपले आईस्क्रीमचे डबे येतात ना ते, आणि त्याला छोटासा काप पण द्यायचं जेणेकरून त्यातलं थोडंसं पाणी बाहेर येऊ शकतं आणि एवढं दिसायला भारी दिसतंय ना. आणि त्याच्यामध्ये जे मुळा म्हणजे नाही का मी असं अशा प्रकारेच कट करून घेतलं होतं, जिथं नाही का कोंब कोंब असतात, म्हणजे मातीत पटकन फुटायला त्याला बरं पडतं नाही का. तर असे मी 2-3 लावणार आहे. आणि ह्या ग्लासमध्ये काही उपयोगच नाही होणार, कारण की आर्यन पण फुटू शकतं नाही का, म्हणून असा विचार केला. तर नाही त्यात त्यात काही लावू शकणार नाही मी कधीच. आणि काचेच म्हणजे कसं काचेची प्रॉपर अशी बॉटल असेल ना तर त्याच्यामध्ये ते खूप सुंदर दिसतं, पण माझ्याकडं नाही सध्या, तर मग मी असंच ठेवते. आणि माझ्या असं लक्षात आलं की तिथं गॅसची मधले मधोमध खूप वाफ लागन, तर मी असं कोपऱ्यामध्ये ठेवलं. आणि आता तिथं आहे ना त्या वाट्या ठेवून घेणार आहे. आता बघू, आता तर सध्या वाट्याच ठेवते मी त्या काचेच्या, पण पुढे चालून आहे ना मी तिथं दुसरं काहीतरी ठेवलं आता, म्हणजे नाही का लाईटीमधलं, कारण तिथं बोर्ड पण आहे ना, त्या बोर्डमध्ये असं काहीतरी छान असं छोटंसं, म्हणजे बघू आता माझ्या आता नाही लक्षात डोक्यात काही, जेव्हा कुठं मी असं शॉपिंगला जाईन तेव्हा मला दिसेल ना, त्या दिवशी नाही का एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं स्वयंपाक करताना असं थोडंसं लाईट वगैरे भारी दिसेल डेकोरेशनसाठी म्हणून. तर एका मागच्या व्हिडिओमध्ये आहे, मी डीमार्टला गेले होते तेव्हा तिकडं भेटलं होतं मला ते. <clears throat> आणि आधी विचार केला की नाही का हे याच्यामध्ये ठेवू का काय, पण नाही बाबा ते काही एवढं भारी नाही वाटत म्हणून मी नाही ठेवलं. चला तर मग असे छोटे छोटेच व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ शोधायची गरज पडणार नाही. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर येत जाईल, म्हणजे तुम्हाला जेव्हा पाहिजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि असेच छोटे छोटेच व्हिडिओज असणार आहेत, तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि कमेंट पण करा. कमेंटमुळं खूप कळतं कसा व्हिडिओ आला आहे कसा.